नमस्कार सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कधीकधी कुणीतरी आपल्याला काही चार गोष्टी चांगल्या सांगण्यासाठी आपल्या जवळ येतात, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्याने आपण आपला स्वतःचा तोटा करून घेतो. आज मी तुमच्यापर्यंतच अशा काही चार गोष्टी पोहोचवण्यासाठी आलो आहे ज्याची तुम्हाला खूप गरज आहे, ज्या तुमच्या जीवनाशी निगडीत आहे, तुमच्या भक्तीशी निगडीत आहे, ज्याची तुम्हाला अत्यंत आवश्यकता आहे. अशाच गोष्टी मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे, ज्यातील तुम्ही एक दोन गोष्टी जरी अंमलात आणल्या तरी त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. कारण जे आपल्यासाठी गरजेचं आहे नेमकं आपण त्याच्याकडेच दुर्लक्ष करतो. म्हणून आजच्या या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका. भगवंत प्रत्येकाच्या घरी जात नाही, भगवंत प्रत्येकाच्या घरी जात नाहीत, ते काही ना काही लोकांद्वारे माहिती पोचवत असतात. भगवंताची ही देण आपल्याला लाभली आहे. भगवंतावर विश्वास ठेवा, परंतु भगवंताच्या नावाने बाजार करणाऱ्यावर कधीच विश्वास ठेवू नका. जर एखादा व्यक्ती तुमच्या दारात आला, तो म्हटला की मी खूप लांबून आलो आहे, मला 50-100 रुपये द्या, मला घरी जाण्यासाठी पैसे नाहीत किंवा मी एखाद्या मंदिरासाठी वर्गणी गोळा करतो आहे किंवा अनेक कारणं सांगून लोक आपल्याकडे आपल्या घरी पैसे मागण्यासाठी येत असतात. त्यावेळेस आपल्यालाही वाटतं की हो, हा खरंच देवाची सेवा करत असेल आणि आपण त्याला मनमोकळेपणाने 50, 100, 10, 20 जे आपल्याला वाटेल त्या प्रकारे आपण दान करत असतो. किंवा एखादा साधू असतो जो झोळी घेऊन येतो आणि 5, 50, 10, 100 रुपये आपल्याकडून घेऊन जात असतो. अशा वेळी आपण त्यांची थोडीफार चौकशी करायला हवी की तो खरंच एखाद्या देवळातून आलेला आहे का, किंवा त्याला खरंच याची गरज आहे का, किंवा तो खोटं तर बोलत नाही ना. याची सर्व शहानिशा आपण कधी केलीच नाही किंवा करतच नाही. आपण काय करतो, त्याला 10-20 रुपये त्याच्या हातामध्ये टेकवतो आणि तो निघून जातो. परंतु हेच लोक पुढे जाऊन काय करतात याची आपल्याला कल्पना देखील नसते. अशा वेळी जर तुम्हाला वाटलं की तो खरंच गरजू व्यक्ती आहे तर त्याला जेवणासाठी विचारून बघा, जेवण करतो का, पाणी घ्यायचं का, चहा घ्यायचा का, हे विचारा. त्याला थोडं स्वामींबद्दल विचारा, थोडं देवाधर्माबद्दल विचारून बघा. त्याच्याकडे किती ज्ञान आहे याच्यावरून तुम्हाला समजेल की तो खरं बोलतो आहे की खोटं बोलतो आहे.
आपल्याला फक्त त्याची थोडीशी परीक्षा बघायची आहे. जर तो परीक्षेत पास झाला तर समजायचं की तो खरा व्यक्ती आहे. आपण त्याला मन मोकळेपणाने जरूर मदत करायची. परंतु जर तो देवाचं खोटं नाव घेऊन आपल्याकडून पैसे उकळत असेल किंवा आपल्यालाही व्यर्थ ज्ञान पाजत असेल तर अशा लोकांना आपण दोन खडेबोल शब्द सुनावलेच पाहिजे, कारण ते आपल्या धर्माची बदनामी करत आहेत. हे 10-20 रुपये घेऊन ते आपल्या धर्माचा बाजार मांडत आहेत आणि हे सर्व आपल्याला होऊ द्यायचं नाही. तुम्हाला वाटत असेल की 10-20 रुपये गेल्याने काय होत नाही, परंतु विचार करा, प्रत्येकाच्या घरातून 20 रुपये जात आहे, प्रत्येक व्यक्तीकडून 20 रुपये जात आहे, तर तो दिवसभरामध्ये किती पैसे कमावतो आणि त्या पैशांचा तो खरोखर योग्य वापर करतो का? तो त्याने काही व्यसन तर करत नाही ना? तो त्या पैसे गोळा करून काही चुकीची कामे तर करत नसेल ना? जर तो चुकीचे काम करत असेल तर त्यात आपलाही काही वाटा असतो, हे तुम्ही विसरू नका. कोणाला न विचारता न काही करता जर तुम्ही असं कोणावरही विश्वास ठेवत असाल तर समजून जा, तुम्ही तुमच्याकडून काहीतरी चुकत आहे. आपल्या स्वामींनी देखील अगोदर भक्तांची परीक्षा पाहिली, त्यानंतर त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि त्यांचे आयुष्य उजळून टाकले. मी आपल्या भक्तीला कमी लेखत नाही, परंतु आपण करतोय ते बरोबर आहे का हे एकदा आपण पडताळून बघा. माझ्याकडे जे ज्ञान आहे, मला जे अनुभव आले आहे, मी ते तुमच्यासमोर मांडत आहे. आणि मी तुम्हालाही अशी विनंती करतो की तुम्हालाही काही अनुभव आले असतील, काही तुम्हालाही असे अनुभव तुमच्यासोबत घडले असतील तर ते तुम्ही आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगू शकता, जेणेकरून आपल्या सर्व भक्तांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचेल. आणि या माहितीची गरज प्रत्येकाला आहे. समाजामध्ये आता जनजागृती करण्याची आपल्याला गरज आहे. आपण फक्त स्वतःपुरती भक्ती करायची नाही, तर प्रत्येकापर्यंत आपले चांगले विचार पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. कुणी आपल्याला वाईट म्हणेल, कुणी आपल्याला चांगलं म्हणेल, कुणी वाईट म्हणू द्या किंवा कुणी चांगलं म्हणू द्या, आपण जे काम करतोय ते चांगलं आहे हे जर आपल्याला पटत असेल तर कुणी काहीही बोलू द्या, देवांना हे कधीच चुकीचं वाटणार नाही. कारण कोणापुढे सत्य पोहोचवणं ही कुठलीच चुकी नाही किंवा गुन्हा नाही. आपल्या समाजाला, आपल्या धर्माला एका चांगल्या वळणावरती नेण्याचं आपलं काम आहे. जर कुणी आपल्या धर्माबद्दल वाईट बोलत असेल तर आपल्यालाही वाईट वाटतंच ना. मग जर आपण असं केलं की आपल्या धर्माबद्दल कुणी वाईट बोलेल अशी वेळच आपण जर येऊच दिली नाही तर किती चांगलं होईल ना.
आपल्या धर्माबद्दल लोक बाहेर नावं ठेवतात, ते का तर ह्या अशा काही बाजार मांडणाऱ्या लोकांमुळे. आपल्याच्याने सर्व काही तर शक्य होत नाही, परंतु जेवढं होतंय तेवढं तर आपण करू शकतो. या व्हिडिओची ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तर तुम्ही करू शकता. तुमच्या दारात येणारा धर्माचा बाजार मांडणारा एखादा व्यक्ती असेल, त्याला तुम्ही दोन गोष्टी समजावून तर सांगू शकता, त्याची परीक्षा तर बघू शकता, तो खरा आहे की खोटा आहे हे तुम्ही तर फाइंड आउट करू शकता. मला हेच सांगायचं आहे की आपल्याला खूप साऱ्या मार्गांची गरज नाही. आपल्याला एखादा साधा मार्ग जरी भेटला तरी त्याचा अवलंब करून आपण त्याने त्याची सत्यता पडताळून बघू शकतो. हे चांगले विचार तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करतोय. या कार्यामध्ये तुम्हीही सहभागी व्हा. ही माहिती अनन्य लोकांपर्यंत पोहोचवा. असे सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रोज येणार आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ दररोज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊच नका. धन्यवाद.